पुण्यातील येरवडा मध्यवर्ती कारागृहात राज्यभरातून अनेक कैदी शिक्षा भोगत आहेत. त्यांना भेटण्यासाठी नातेवाईक मोठ्या संख्येनं महाराष्ट्राच्या विविध भागातून पुण्यात येत असतात. मात्र आतापर्यंत या नातेवाईकांना जेलबाहेर पावसात भिजत किंवा उन्हात उभं राहावं लागत होतं. त्यांच्यासाठी कोणतीही सुविधा उपलब्ध नव्हती. या पार्श्वभूमीवर पुण्यातील सायबेज सॉफ्टवेअर कंपनीनं सामाजिक बांधिलकीतून पुढाकार घेत सुसज्ज प्रतीक्षालय उभारलंय. या प्रतीक्षालयात एकावेळी सुमारे एक हजार लोक बसू शकतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे.
पुण्यातील येरवडा जेलच्या बाहेर आहोत. अ, या ठिकाणी अ, अ, संपूर्ण Maharashtra त अ, महाराष्ट्रातून इथे कैदी येत असतात. त्याचप्रमाणे त्यांना भेटण्यासाठी येथे त्यांचे नातेवाईक येत असतात. पण या नातेवाईकांना पाहायला गेलं तर कोणतीही सोय होत नाही आहे. पण पुण्यातील एका मोठ्या सायबर सायबेज या कंपनीने या कैद्यांच्या नातेवाईकांसाठी एक सुविधा किंवा निवारा केंद्र बांधलं आहे. यामध्ये एक हजार जणांची कॅपॅसिटी असलेल्या या केंद्रामध्ये अ, त्यांना स्नॅक्स सेंटर व बसण्याची, राहण्याची सोय केलेली आहे. अत्यंत छान उपक्रम त्यांनी राबवण्यात आलेला आहे. आता पाहण्याजोगे राहील की अ, भारत Maharashtra सरकार व जेल प्रशासन अजून काय काय सुविधा या कैद्यांना किंवा या कैद्यांच्या नागरिक अ, नातेवाईकांना पुरवतात हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वटणे, धन्यवाद.